नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, लवकरच आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत आहे. तर BhatkeParinde आज तुम्हाला घेऊन जात आहेत आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्य अभिषेक सोहळ्यास. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. मग चला पाहूया आपल्या राज्याचा राज्य अभिषेक सोहळा.
सगळेजण राष्ट्रगानासाठी उभे राहूया. महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय अंबे जगदंबे, जय तुळजामाई, शरणागत भक्तावर करुणा करा आई. दुमदुमवी गीत तुझे दख्खनचा वारा, हट्टी मराठ्याच्या हृदयी गाभारा. गोदा कृष्णा गाती गंधाकित गाथा, मंगल मंदिर सुंदर सह्याद्री माथा. कळस तुझा सोन्याचा, जय कळसुबाई, जय अंबे जगदंबे, जय तुळजामाई, शरणागत भक्तावर करुणा कराई, जय अंबे जगदंबे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की, राजा शिवछत्रपती महाराज की, राजा शिवछत्रपती महाराज की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु. ही शिकवण वेदांनी दिली आणि ती सांगणारी शिकवण जिथे नष्ट केली त्यावेळेला संतांनी महाराष्ट्र धर्म टिकून पाहिला.
त्या ज्ञानदेवांनी अल्लाउद्दीन खिलजी येताना समाधिस्थ झाले, पण समाधिस्थ झालेला तो ज्ञानप्रकाश हा लुप्त झाला नाही, तो महाराष्ट्राच्या रक्तात प्रज्वलित होत राहिला.
तर मित्रांनो, इथे आपल्याला आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे दिसत आहेत. बहलोल खानाबरोबर युद्ध करणारे प्रतापराव गुजर, जिवाजी पाटील, तुळजा जामकर, मल्हारी लोखंडे, सूर्याजी दांडकर, चंद्राजी कोठार आणि दत्ताजी पगे यांची उणीव महाराजांना नक्कीच भासली असेल या राज्य अभिषेकाच्या वेळेला. त्याचबरोबर बाजीप्रभू देशपांडे आणि तानाजी मालुसरे यांना विसरता कामा नये. हे कदाचित जे दिसत आहेत ते आहेत अनाजी पंत, त्याचबरोबर काशीचे विख्यात पंडित गागा भट्ट आणि समर्थ रामदास स्वामींचे शिष्य कल्याण स्वामी असावेत. हे राजांचे अष्टप्रधान असावेत, म्हणजेच पेशवा, अमात्य, शूरनवीस किंवा सचिव, वकियानवीस, सरनोबत किंवा सेनापती, सुमंत, न्यायाधीश आणि पंडितराव. हे जे समोर आपल्याला दिसत आहेत ते आहेत राजा रामराजे. महाराजांच्या राण्या म्हणजेच सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, सगुणाबाई आणि काशीबाई.
सकवारबाई, पुतळाबाई.
येथे जिजाऊंबरोबर दिसत आहेत आपले संभाजी महाराज आणि त्यांच्या पत्नी येसुबाई.
या सगळ्या नटून थटून राजाच्या होते. त्या दिवशी ती दुर्गा असते, लक्ष्मी असते, सरस्वती असते आणि ती त्रिवेणी सारखी गरजते. आणि ती ज्या वेळेला समाजाला सांगते काय निर्माण करायचं, त्या त्या वेळेला ती जिजाऊ साहेबांनी आयुष्यभर आपल्या वडिलांचे लखुजीराव जाधव, लखुजीराव जाधव हे सिंदखेड राजाचे मोठे विजापशाहीचे चहेते. विजापशाहीची बाजी फिरली आणि त्यावेळेला
हे समोर दिसत आहेत ते स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि त्यांच्यासोबत आपले लाडके छत्रपती शिवाजी महाराज.
जिजाऊ साहेबांचं वय जरी भरपूर असलं तरी या वयाच्या मागे त्या थकले पण नव्हते. आयुष्याच्या संपूर्ण यज्ञ आमच्या नरसिंहाचा छावा हा राज्याचा उत्तराधिकारी महाराजांनंतर महाराष्ट्राला सांभाळणार.
हेलो, अरे अंदर आओ ना, शिवाजी महाराज के 2 मिनट आवा जल्दी फटाक से भाग के अंदर आओ, अंदर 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 आओ, गेट के अंदर आ जाओ.
जिजाऊ साहेबांचे डोळे पाणावले गेले.
शिवाजी महाराज जा रहे हैं.
रायगडाच्या खाली पाचाडच्या कोटामध्ये त्यांच्यासाठी महाराजांनी वरचं वातावरण आता वयानुसार सोसवत नाही म्हणून खाली त्यांच्यासाठी कोट बांधला. जाऊन या ना तुम्ही पाचाड. वरती असताना पालखीने आल्या रायगडाच्या महादरवाजा. हिंदुस्थानच्या हिंदूंचा राजा, इथल्या साम्राज्याचा राजा सिंहासनावरती बसलेला बघते, ज्याच्यासाठी सगळा मांडला होता तो क्षण झालेला बघते, त्या राजाला त्या सिंहासनावर डोळे भरून बघते.
छत्रपती शिवाजी महाराज की
तो माझा या भूमीचा राजा झाला. आता मीही त्याचा राजा, मी त्याला मुजरा घालते, नमस्कार करते.
जय. शिवाजी, जय भवानी.
साम्राज्य सेवक त्यांनी सुद्धा आऊसाहेबांचं ऐकलं आणि रायगडाच्या त्या महादरवाजापाशी थांबले.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आऊसाहेब पुढे गेल्या, राजसभेमध्ये गेल्या आणि त्या तीन
भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव.
जे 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 झालं त्याची पूर्णाहुती, त्याचा पूर्ण प्रसंग या विधीचा होता. तो राजाभिषेक तो पाहण्याचा प्रसंग. की देव धर्म गो ब्राह्मण करावया संरक्षण, हृदयस्थ जाहला नारायण प्रेरणा केली. महाराजांच्या उजव्या हाती विष्णूची नारायण, तो राजा हिंदू धर्माने सांगितला. म्हणून राजाभिषेका विधीमध्ये राजा आता नारायणाचं स्वरूप असतो. जसं नारायणाला आपण टाकणारे असे हे सेनापती. हंबीरराव महाराजांचे नातलगही होते, कारण हंबीरराव त्यांच्या राणी सोयराबाईंचे सुद्धा भाऊ होते आणि पाठीमागे होते मोरोपंत पिंगळे. स्वराज्याचा सरसेनापती पुढे आणि मागे स्वराज्याचा पंतप्रधान. पंतप्रधान कसा असायला हवा? राजाचा लोकांचा विश्वास जिंकणारा असायला हवा. मोरोपंत पिंगळे खूप साधा माणूस, पण डोकं. शिवाजी महाराज आग्र्याला असताना या मोरोपंत पिंगळ्यांनी इथे सगळ्याच्या सगळा स्वराज्याचा कारभार जिजाऊ साहेबांच्या आज्ञेने पार पाडला होता. अहो, आग्र्याला 23 किल्ले दिल्यानंतर सुद्धा, आग्र्याला अडकलेले असताना सुद्धा इथे मावळामध्ये आमच्या कौल घेतो काय असं म्हणून समशेर घेऊन सुलतान ढवा करणारा मुरारबाजी, त्या मुरारबाजीचं धड, त्याचं मुंडकं छाटलं केलं तरी धड लुडत होतं. तो माझा मुरारबाजी इथे नाही. अत्यंत गंभीरपणे जाणाऱ्या प्रत्येक मित्राची आठवण करून महाराज त्या पवित्र वेदीवरती आले.
महाराजांना दिसत होते आऊसाहेब. काय या आई आणि लेकराचं नातं काय सांगू. आसन्न अवस्थामध्ये होती आणि स्वराज्यावरती तुळजाभवानीचा, पंढरपूरच्या पांडुरंगाचा अपमान करून स्वराज्याचा घासच गिळंकृत करणारा अफजल खान येत होता. त्यावेळेला राजगडावरून ज्यावेळेला जावळीच्या खोऱ्यात प्रतापगडावर महाराजांनी प्रवेश केला, त्यावेळेला जाताना या आईला कोणत्या वेदना झाल्या असतील. हा माझा पुत्र त्या अफजल खानाला भेटायला जातोय, ज्या अफजल खानाने माझ्या पतीच्या पायामध्ये बेड्या अडकवून विजापुरातून धंडे काढली. या माणसाने, या अफजल खान नावाच्या क्रूर दैत्याने माझा ज्येष्ठ पुत्र शंभूराजे, माझा लाडका sambhaji कनकगिरीच्या वेड्यामध्ये कपटाने ठार मारला. भोसले कुळाचा द्वेष करणारा हा माणूस, हा अफजल खान नावाचा दैत्य स्वराज्यावर आलाय. माझं पोर जात आहे, जगून येईल ना? हो मोठा हो. आऊसाहेबांचे डोळे भरले. महाराजांना एक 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 विधींसाठी बाळ्याभट्टांनी गौतम काकाभट्टांनी आमंत्रित केलं. युवराज शंभूराजे, शिवछत्रपती आणि पट्टराणी सोयराबाई या तिघांना अभिषेकासाठी. आता या अभिषेकामध्ये
यज्ञं वरिक्षे प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयन्त साध्यार्षयश्चये तस्माद्यज्ञा सर्वतः संहृतं पृषदाजं पशून्तांश्चक्रे वायव्यानारण्यान् ग्राम्यासवे तत्पुरुषण हविषा देवा यज्ञमतन्वदा वसन्तो अस्यासीराजं।
झाला. महाराजांनी राजमुकुट मस्तकी धारण केला. अत्यंत आदराने त्या पवित्र नारायणाची मूर्ती शंभूराजांकडे, उत्तराधिकाराकडे, आपल्या युवराजाकडे महाराजांनी सोपली. आणि महाराज त्या पवित्र मराठ्यांच्या, हिंदूच्या, हिंदुस्थानच्या सिंहासनावरती आरूढ होण्यासाठी निघाले. महाराजांनी शस्त्र धारण केले. धनुष्य, धनुष्य म्हणजे आमच्या रामचंद्राचं केवळ धनु नाही, वीराचं लक्षण, शत्रुवधाचं लक्षण, संरक्षणाचं लक्षण. महाराज अत्यंत पवित्र अशा अंतःकरणाने त्या हिंदुस्थानच्या सिंहासनाकडे निघाले.
गागाभट्टांनी त्यांना आज्ञा केली, महाराज तख्तारूढ व्हा. महाराजांनी ते सुवर्ण सिंहासन बघितलं. रामजी चित्रे नावाच्या कलाकाराने ते सगळंच्या सगळं 32 मण सोन्याच्या सिंहासनवर सजवलं. त्याच्यावर सुंदर सुंदर अशा नक्षीकृती होत्या, धर्मचिन्ह होती, राजचिन्ह होती आणि 8 सिंह जणू काही त्या सिंहासनावरती भारीने धर्म सांगत होते. हे ते तख्त ज्या एका सिंहासनाला लवून मस्तकाचा स्पर्श करत त्या तख्ताला नमस्कार केला. आणि त्या संपूर्ण राजसभेकडे त्यांनी अत्यंत गंभीर मुद्रेने पाहिले. संपूर्ण प्रजाजनांच्यासाठी हा उत्सव मांडला होता. काय काय नाही केलं या लोकांसाठी. ते सगळे माझे लोक, ते सगळे माझे पूत, ते सगळे माझे धारकरी वारकरी मावळे, ते माझा हिंदुस्थानचा प्रत्येक हिंदू, या प्रत्येकाचं रक्षण करण्यासाठी हे तख्त मांडलं. भावांनो, आता तुमच्यासाठी म्हणूनच मी या तख्तावर बसणार आहे. एक लोक कल्याणकारी राज्य देणार आहे. गागाभट्टांनी राजदंड देण्यासाठी महाराजांना राजदंड, राजदंड म्हणजे न्यायाचा अधिकार, दंडाचा अधिकार. राजाला कोणी दंड नाही करू शकत. राजा दंडावरती बसण्यापूर्वी राजदंड देऊन महाराजांना त्यांनी म्हटलं, महाराज आता दंडाधिकारी व्हा. आणि संपूर्ण जनतेला तो राजदंड धरून महाराजांनी अत्यंत बोलाने आश्वस्त केलं, हे माझ्या लाडक्या प्रजाजनांनो, भावांनो, आया बहिणींनो, आजपर्यंत तुम्ही हाल अपेष्टा सहन केल्या. इस्लामी तख्तांनी या सगळ्याच्या सगळ्या तख्ताला, या हिंदुस्थानाला नामशेष करण्याचा प्रयत्न केला. आज मी तख्तावर होऊन तुम्हाला सांगतो आहे, होय मी राजा झालो आहे. मी तुमचं रक्षण करेन, तुमचं कल्याण करेन, तुमच्या प्रत्येकाची आसव पुसेन, म्हणून मी राजदंड धारण केला आहे. आणि महाराजांनी राजदंड हा बाळंभट्टांकडे सोपवला. बाळंभट्ट पुढे झाले. राजाने धर्मांकडून राजदंड घेतला आणि त्या सिंहासनाच्या वरती महाराज सिंहासनाला पदस्पर्श न करता आरूढ झाले.
आणि आरूढ झाल्यानंतर त्या महाराजांच्या वरती चामर घाललेली होती, शुभचिन्ह होती. आणि शंभूराजे पायाशी मेघडंबरीच्या हे मागे गेले सिंहासनाच्या, आणि गागा भट्टांनी महाराजांच्या वरती सोन्याचं छत्र धरलं. महाराज chatrapati झाले. गागा भट्टांनी त्या राजसभेमध्ये ललकारी दिली, महाराज प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, राजा शिव chatrapati महाराज की, राजा शिव chatrapati महाराज की, राजा शिव chatrapati महाराज की. अख्खी राजसभा उठली, त्यांनी छत्रपतींना मुजरा घातला. आमचा राजा सिंहासनावर बसला. ते सगळे वाकले, महाराजांना नजरा केल्या आणि संपूर्ण राजसभेवर आता आनंदच आनंद. सगळ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. आता वेळ आली लक्ष्मी स्नानाची. महाराजांच्या मस्तकावर स्वराज्याचा खजिना लक्ष्मी आता ही तिच्या नवऱ्याला विष्णूला स्पर्श करणार. पंतप्रधान मोरोपंत पिंगळे. स्वराज्याची लक्ष्मी, भाग्यलक्ष्मी आता राजाच्या मस्तकावरून उघडली. ती सगळ्यांचं कल्याण करणार होती. लक्ष्मीपती आता झाला होता. महाराष्ट्र वैभव संपन्न होणार होता. लवून मुजरा करून पंतप्रधान मागे सरले आणि मोठ्या अशा रांजणामध्ये तूप घृत समोर आलं, महाराजांच्या समोर आलं. पंतप्रधानांनी आणि सेनापतीचं राजाचं मुख पाहण्यासाठी म्हणून त्या तुपामध्ये त्यांनी डोकावलं आणि महाराजांनी स्वतःच्या राजरूपाचं दर्शन घेतलं. त्यावेळच्या पुराव्यांमध्ये, अहो इंग्रजांच्या सुद्धा लिखाणामध्ये, डचांच्या लिखाणामध्ये, फ्रेंचांच्या लिखाणामध्ये, त्यावेळच्या या सगळ्या रेकॉर्ड्समध्ये शिवाजी महाराजांच्या राजाभिषेकाचा उल्लेख येतो. ही घटना सामान्य झाली नाही. सभासद लिहितो, ये पृथ्वीचे ठाई थोर थोर पातशाह, एवढा मराठा पातशाह झाला ही गोष्ट सामान्य झाली नाही.
सभासद महाराजांच्या वेळची प्रजा, त्यावेळच्या लोकांना काय वाटत होतं तेच जणू तो लिहित होता. ही गोष्ट सामान्य झाली नाही, हे इतिहासात कधीच घडलं नव्हतं. आजवर आम्हाला फक्त आणि फक्त इस्लामी आक्रमकांचे तख्त आम्ही पाहिले होते. आज पहिल्यांदा आमचं हिंदूंचं तख्त पाहत होतो, आमच्या भूमीचं तख्त पाहत होतो, आमच्या राजाच्या समोर होतो. त्यावेळेला अकाउंट हिशेब लिहिण्याचं इतकं बारीक काम हा मुलगा, तरुण मुलगा सांभाळत होता. आज ज्या वेळेला ही तरुण मुलं ज्या वेळेला IT क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ज्या वेळेला धुमाकूळ घालतात आणि AI सारखं तंत्रज्ञान विकसित करताना महाराष्ट्राचंच नाही तर भारतवर्षाचं नाव ज्या वेळेला घेतात, त्यावेळेला या तरुण पिढीकडे बघितल्यानंतर त्याच बाळाजी आवजी चिटणीस. भारत माता की वंदे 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 वंदे, भारत माता की वंदे, chatrapati शिवाजी महाराज की, chatrapati शिवाजी महाराज की, chatrapati शिवाजी महाराज की, भारत माता की वंदे. पूर्ण वंदे मातरम.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे.